मित्रांनो, Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण बाजरीची राखणी कशी करायची हे बघणार आहोत. एक आमच्या शेतकऱ्याने मस्त जुगाड बनवला आहे, तो जुगाड तुम्हाला दाखवतो. सूर्य उगवला आणि पाखरांचे थवे बाजरीवरती यायला सुरुवात झाली आता.
परदेशी टायमाला कापली होती
हम्म, हम्म.
तर तुटली, मग ते असे झाले ती.
सकाळी किती वाजता पाखरे यायला सुरुवात येतात?
अं, पहिली आठ साडेआठला यायची, पण आता पावणे सातला चालू होतात.
हा का?
सातला.
आता हे बाजरीची राखणी करायला जो जुगाड बनवला तुम्ही, त्याला किती खर्च आला?
पाचशे तीस रुपयाची रशी आणली
पाचशे तीस रुपयाची रस्सी
आणि बाटल्या लावल्यात.
हम्म, हम्म. पिऊन अशा फेकलेल्या लोकांनी नाही का?
हा, लोकांनी फेकलेले काय भाऊसाहेब द्यायचे ते पाच बाटल्या आणलेल्या आहेत.
<laughs> किती दिवसाचं पीक आहे आता सध्या?
हे आता जवळजवळ पावणे तीन महिने झाले.
पावणे तीन महिन्यात मित्रांनो आता बाजरीचे दाणे भरलेले आहेत. पक्ष्यांचा थवा येतो, त्याच्यासाठी हा जुगाड बनवलाय. एक बार रशी खेचून दाखवा ना आम्हाला. मित्रांनो, आता आपल्याला रस्सी ते पूर्ण पूर्ण शेतावरती रशी फिरवलेली आहे आणि ती रशी चटोक एका <clears throat> जागेवरती घराकडे बांधून ठेवले. ते तिकडे एक वेळेस रशी ओढली का सर्वकडचे रशीवरचे जे बाटल्या बांधलेल्या आहेत ते आवाज करतात आणि पाखरं उडून जातात. तर आता ते दाखवतात आपल्याला, ते गेलेत बघा तिकडं. इथं या झाडाला त्यांनी रशी बांधून ठेवले. त्याने अशी एक झटका दिला. हे बघा, असं एक बार झटका दिला का मित्रांनो, पूर्ण सर्वीकडे एकखटी एकाच वेळेस सर्व हालचाल होती आणि त्याच्यामुळं पाखरं उडून जातात. सुंदर नियोजन केलंय, जास्त सगळ्या शेतात फिरायची वेळ येत नाही, मस्त आहे. तर मित्रांनो, असा त्यांनी जुगाड बनवला आहे आणि जर तुम्हाला आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. आणि शेतकऱ्याचा आपला कसं आहे, वेळ वाचतोय, आपल्या शेतकऱ्याचा वेळ वाचतोय आणि पूर्ण शेतामध्ये सगळीकडे फिरायची गरज येत नाही. तर मित्रांनो, आपल्याला हा युगा जुगाड चांगला वाटला, त्याच्यामुळं आपण तुमच्यापर्यंत शेअर करायचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा जुगाड आवडला तर शेअर लाईक सबस्क्राईब जरूर करा. लब्द्या बसलाय तिथं, हा बघा, लय हुशार आहे. तीन वेळेस वाघाच्या तावडीतून सुटलाय आणि त्याच्यामुळं आता त्याच्या गळ्याला पट्टा बांधलाय.
बघू आपण आवाज देऊन येतोय का. लब्ध्या चाल चाल इकडं इकडं चाल. तर बघा आता मित्रांनो लगेच पळत आलाय. आता अंगावरतीच उडी मारल्याशिवाय नाही राहणार नाही का. हे बघा काय रे, हा तुला भेटलो नव्हतो लय दिवस झालं. ठीक आहे आता जा, आता मी चालू काम करायला. ओके जा आता, जा तिकडं तिकडं जा आता. अरे तर असा मिठी मारून राहतो.